मला असं वाटतं की येत्या बारा तारखेला जी शेवटची सभा असेल मदेयसे। ती ठाण्यामध्ये असेल ती ठाण्यामध्ये असेल बारा तारखेला ठाण्यातील गडकरी रंगायतन चौक येथे सन्माननीय राजसाहेब सन्माननीय उद्धव साहेब यांची एकत्रित जाहीर सभा होईल आणि या जाहीर सभेला ठाणे शहरातील प्रत्येक मराठीवर प्रेम करणारा ठाकरे बंधूंवर प्रेम करणारे हजारो लोक या सभेला उपस्थित असतील किंवा अनेक शाखांना भेटले अनेक कार्यकर्त्यांना भेटले आनंद दिगेंच्या देखील त्यांनी अभिवादन केलेलं एकंदरीत नाही आनंद दिगे साहेब तर सन्माननीय राजसाहेबांचे मित्रच होते आणि या वेळेला सभेवर बंग देण्यापेक्षा कार्यकर्त्यांना भेटण्यावर सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील उद्धवसाहेब ठाकरे असतील यांनी भर दिला होता आणि त्याचाच काल एक भाग होता की सन्माननीय राजसाहेबांनी काल जवळजवळ सव्वीस शाखांना ठाण्यातल्या भेट दिली आणि कार्यकर्त्यांचा उत्साह अन्य अतिशय जोशात होते कार्यकर्ते आणि लोकही सन्माननीय राजसाहेबांना जाताना हात दाखवत होते त्यांना बघून अभिवादन करत होते सो या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या निवडणुकीला सन्माननीय साहेबांच्या या सगळ्या दौऱ्याचा उपयोग होईल नक्कीच ज्या वेळेला शिवसेना मनसे एकत्र आली त्याच वेळेला चेहरा मोहरा बदलायला सुरुवात झाली आज आमच्या रॅल्यांना प्रत्येक रॅलीला उमेदवारांच्या पाचशे पाचशे हजार हजार लोक असतात तो ही बदलती ठाण्याची ही नांदी आहे तर गेल्या अनेक दिवसांपासून असेल अपघात झाले आज सकाळी मी परत सांगतो घोडबंदर रोडला शाप आहे सरकारने तिथले जे घोडबंदरवर ठाण्यात यायला एवढा ट्रकच्या रांगा असतात की लोक नो एंट्रीतनं जायला हे करतात कारण चार चार पाच पाच तास था ट्रॅफिकमध्ये थांबणार कोण आम्ही एवढं ओरडूनही त्या घोडबंदरच्या रस्त्याचा अजून कुठल्याही प्रकारचं काम सुरू नाही तो घाट तसाच्या तसा बंद पडलेला आहे मला असं वाटतं की याला सर्वस्वी जबाबदार शिवसेनेचे ठाण्याचे जे मुख उपमुख्यमंत्री आहेत तेच आहेत आणि त्यांच्यामुळेच ठाणे डेव्हलप होत नाहीये आता जो नवीन ब्रिज काढला तो ठाण्याच्या बाहेर पण राहणार आहे आम्हाला काय उपयोग आहे त्याचा जे ठाणं पंधरा वर्षापूर्वी होतं जे ब्रिज सा बाळासाहेबांनी बांधले होते त्याच्यापेक्षा नवीन ठाण्यात आमच्या काही झालेलं नाही ठाण्याचा जा वाटोळा झालेला आहे आणि आता गोडबंदर रोडचं जे काही वाटोळा होतं ते तुम्ही सगळं पाहता नाटक असतो नाटक असतो पावसाळा आला की हातात थापी आणि हे घेऊन दौरा करायचा आणि पावसाळा झाल्यावर दौरा करा ना पावसाळा झाल्यावर तिथल्या गोष्टींवर पर्याय शोधाना तो शोधला जात नाही तर ही सगळी दिखावे आहेत आणि दिखाव्याला लोक भूलतात पण ह्याच्या पुढे बोलणार नाहीत याची आम्हाला खात्री